भार- भारतीय जनता पार्टीचे गोरेगाव विधानसभा उपाध्यक्ष संदीप दादा जाधव यांच्याकडे आलेलो आहोत. संदीप जाधव यांनी आत्ता हल्लीच मराठी भाषा वर्ग हे गोरेगाव पूर्व या ठिकाणी सुरू केलेत. संदीप दादा, काय माहिती द्याल, कशा प्रकारे हे वर्ग सुरू केले आहेत आणि एकंदरीत काय तुमचा उपक्रम?
नमस्कार. अ, अ, जे महाराष्ट्रामध्ये अ, इतर भाषिक किंवा इतर प्रांतातले लोक आहेत, तर त्यांना मराठी भाषा शिकता यावी या अनुषंगाने आम्ही हे मराठी अ, संवाद प्रशिक्षण शिबिर चालू केलेले आहे. महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं, यांनी पण त्या दिवशी सांगितलं की मराठी ही अनिवार्य आहे. मला मराठीचा अवमान जरा पण सहन केला नाही आणि अभिजात दर्जा मराठीला भारतीय जनता पार्टीचे आणि अ, प्रमुख नेते आणि या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी मिळवून दिला. त्याच अनुषंगाने आम्हाला इथे म्हणजे महाराष्ट्रात मराठी बोललंच पाहिजे आणि बोल बोलता यावं तुम्हाला, त्यासाठी एक पाऊल पुढे म्हणून आम्ही ह्या हे प्रशिक्षण शिबिर चालू केलेलं आहे की तुम्हाला मराठी चांगल्या प्रकारे यावं.
साधारण किती म्हणजे लोकांनी आतापर्यंत या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि कशा प्रकारे काय वेळेत आणि कोण कोण या ठिकाणी कसं म्हणजे सहभाग कसं नोंदवता यावं?
बरं, कसं आहे, सहभाग याच्यामध्ये सव्वीस सत्तावीस जणांचा काल वर्ग झाला आणि याच्यामध्ये मग झेप्टोमध्ये काम करणारे कोण, बिज बिगारी मजूर आहेत, कोण वॉचमॅन आहेत आणि जे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातली जे लोक आहेत परप्रांतीय, तर ती आलेली स्वतः आवर्जून. आणि हा वर्ग हा रेग्युलर शाळेसारखा नाही, हा संवाद वर्ग आहे. ह्याच्यामध्ये तुमच्याशी मराठीत संवाद साधला जाणार, तुमच्या त्रुटी तुमच्या चुका काढल्या जाणार आणि जेणेकरून तुम्हाला जे रोजच्या व्यवहारातली मराठी भाषा आहे ती बोलता यावी याचा प्रयत्न केला जातोय.
आता ही नक्की कुठे श- वर्ग हा चालू केला आणि
हा लिटिल चॅम्प्स म्हणून एक राकेश सरोज म्हणून यांचा क्लासेस आहे पाचबावडीला, तिथे आम्ही हे वर्ग भरवलेत.
पाच वाजलेला आणि काय वेळ आता स- साधारण?
हो, तिथे आम्ही हे वर्ग. आता ते कसं आहे, हे सगळं चाकरमाने आहेत बघा, सगळे कामावरून आल्यानंतर चे हे वर्ग आहेत सात वाजता आठ वाजता, आणि आम्ही रविवारचा सकाळी पण हा वर्ग भरवणार आहोत.
बरोबर. रविवार.